नारायणा यावं बाळा, या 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 भगवंता या, इथं जरा शांत थांबावं.
आज आपण आलेलो आहे सांगली जिल्ह्यातील येडे मच्छिंद्र या गावी. चला तर मग मित्रांनो, आज आपण त्या माशाची भेट करू.
नारायण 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 हरी वासुदेव जलदेवता जलदेवता ज्ञानदेवता स्वामी नारायण हरी वासुदेव नारायण तुमच्यासाठी आले, आम्हाला दर्शन द्यावं नारायण नारायण हरी वासुदेव. त्यासाठी हा पुण्याहून आलेत सांगा बरं नारायणा. या हो या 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 तुमच्या भेटीसाठी आलेत नारायणा. या हो बाळा माझ्या, या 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 नमस्कार. या हो नारायणा, या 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 हो या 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 की हो नारायणा. हे लांबून आले ते तुमच्या भेटीसाठी. हा पुण्याहून आलेत सांगा बरं नारायणा. या हो या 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 तुमच्या भेटीसाठी आलेत नारायणा. या हो बाळा माझ्या, या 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 नमस्कार
नारायणा यावं भगवंता, या या माऊली यावं यावं भगवंता नारायणा. कोटी कोटी नमस्कार माझ्या भगवंता नारायणा. मच्छिंद्रनाथा हो का ऐका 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 नारायणा, का ऐका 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 हो का ऐका, इथं जरा शांत राहावा, शांत राहावं, त्यासनी दर्शन द्या, इथं शांत राहावे. या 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 हो का ऐका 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 नारायणा नारायणा यावं बाळा, या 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 भगवंता या, इथं जरा शांत थांबावं, तुमच्यासाठी लांबून आलीत. या या देवा माझ्या नारायणा यावं भगवंता, या या माऊली यावं यावं भगवंता नारायणा. कोटी कोटी नमस्कार माझ्या भगवंता नारायणा. मच्छिंद्रनाथा हो का ऐका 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 नारायणा, का ऐका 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 हो का ऐका, इथं जरा शांत राहावा, शांत राहावं, त्यासनी दर्शन द्या, इथं शांत राहावे. या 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 हो का ऐका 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 नारायणा नारायणा यावं बाळा, या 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 भगवंता या, इथं जरा शांत थांबावं, तुमच्यासाठी लांबून आलीत. या या देवा माझ्या नारायणा नारायणा यावं बाळा, या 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 भगवंता या, इथं जरा शांत थांबावं.
तो मासा आणि ह्या आजोबांची ही एक अनोखी दोस्ती. या दोस्तीला 9 वर्ष झालेले आहेत. नेमकं काका, ही दोस्ती तुमची कशी स्टार्ट झाली? ही एक माशाची आणि तुमची दोस्ती आहे.
काय आहे, भगवंताने माझी आणि हे नारायण माशाची अशी भेट घालून दिली. ते सर्वप्रथम ह्या भगवंताचं भूतलावरती ब्रह्मांडातल्या भगवंताचं मी लय कोटी कोटी नमस्कार त्यांना.
आम्हाला सांगा, ही तुमची दोस्ती कधीपासून आणि कशी स्टार्ट झाली?
असं झालं की आमच्या एका तिकडे एक शेत आहे.
हा.
मग त्या शेतामध्ये आम्ही तणनाशक मारत होतो ऊसामध्ये. त्यावेळेस हनुमा, संभा पैलवानाचा भाऊ, पांगा हनुमा, तो आला, ते थांबला आमच्यापाशी एक अर्धा तास.
हा, हनुमान.
तर त्यांना तो मासा तिथं रस्त्यावरती दिसला.
दिसल्याबरोबर त्यानं मला हाक दिली, अपकुटा त्या पळपळ शिकार आहे. अरे म्हटलं कसे शिकार आहे हनुमा? अरे म्हटलं मासा आहे, मोठा आहे. मी आमच्या बाळाला म्हटलं बाळू जा, म्हटलं बघा कसला मासा आहे. मग ते मुलगा तिथं गेल्यानंतर तो म्हटला अहो तात्या मोठा आहे मासा, तुम्ही या. मग मी तिथून मग आपल्या शेतात गेलो. तिथं गेल्याबरोबरच मी म्हटलं का ह्यांना पाणी पहिलं पाहिजे, आणि ही नारायण आहे, ही का नारायणच आहे, नारायण आहे का ही मासा न हो बाळू. मी पोटाशी धरला.
एकादशीचा आणि पांडुरंग आपला एक अनोखा आणि जुना संबंध आहे.
होय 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 हो हो, त्या दिवशीच आले पांडुरंग माझ्या घरी.
पांडुरंगाच्या कानात मासे देखील आहेत.
तर असा इतिहास घडला की मला असं पुढं घडेल ही सुद्धा कल्पना सुद्धा नव्हती माऊली. मग त्यानंतर त्यानं म्हटलं पाणी आता तिथं इथं वसते आपले, पण तर पाणी तणनाशकाची ती कॅरी बॅग होती मोठी, तर ती म्हटलं एक 2-4 वेळा धुवू विहिरीत आणि आण पाणी त्यातून पटकीना, पहिलं पाणी पाहिजे ह्यांना. तोंड पसरलं होतं त्याने. आणि त्यांना पाणी तिथं नव्हतं हो, पाट असा पाण्याचा गेलेला आहे की तो कडून असा, पण ते पाणी नाही काही नाही, नुसत्या ह्याच्यातच मोकळ्या ह्याच्यावर थडपडत. त्यांना घातलं पाण्यात, घातलं पाण्यात घातलं. मग घरी आणले त्यांना. आमचं 2 पंप राहिलेलं औषधाचं मारलं, घरी आणलं. आणि माझी आई बसली होती, आईच्या पुढं गेलो, आई आई बघ ह्यो नारायण केवढा आहे, असं आईच्या पुढं ठेवलं पिशवी ती. आईनं कपाळावर हात मारला, अरे पक्का तुला काय कधी कळायचं रे बाळा, उद्या आषाढी एकादशी आहे तो नारायण आणलायस तू खायला इथं घरात. मला अहो आई म्हणलं ते नारायण आहे त्या, अहो देव आहे ते, खाया नाही आणलेलं. मग आई काय म्हणली, ती बाप लेक तुम्ही घ्या आणि हिथं वस्ती आहे हिथं बुवा म्हणले खावा हो. हे आईचा शब्द माझ्या हो हृदयात राहिलं. माझ्या आई गेल्यात निघून आता 4 वर्ष, पण त्या आईचे शब्द माझ्या हृदयात राहिले कोरून. अहो आई ती नारायण मला दिसले त्यांच्यात, म्हणून मी खाया नाही आणलेला. मग सिंटॅक्समध्ये सोडले त्यांना, संडाच्या बाजूला 500 लिटरचं सिंटॅक्स. मग देवान बघा तिथं विश्रांती घेतली बघा. मग आता ते अंगाला लागलं होतं ते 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 बरोबर तोपर्यंत. मग लहान मुलं त्यांच्याशी असं काटूक घेऊन लागले खेळायला, असं काटूक घेऊन असं खेळायला लागल्यावर ना, मग त्या आईनं आमच्या पाहिलं एखाद्या मुलाचा पाय उचललं तर पडल त्यात. आई म्हटली अरे पक्का, अरे बाळा तुझा तो नारायण उचललं नेऊन विहिरीत सोड नेऊन. म्हणलं का हो आई? अरे ती पोरं लागली की अशी अशी कराय. आणि मी अगदी यावेळेस स्वतः बघितलं, आई म्हटलं तेच खरं आहे. म्हणलं खरंच पोराचा घोटाळा आहे.
पोरं खोडकर असतात.
हा लहान मुलं आपलं खेळायचं आणि ती पाय उचलला तर हौदात पडेल, ही भीती पहिली, छोटी मुलं.
मग ते एक दिवस म्हटलं, नारायणा तुमचा जन्म पाण्यात येईल, आम्ही जमिनीवरती राहणार, तर चला म्हटलं तुम्हाला सोडतो नेऊन इथं शेजाऱ्याच्या विहिरीमध्ये. ही शेजाऱ्यांची विहीर, आपलं शेत ती बाजूला पलीकडं. मग इथं आणले त्यांना, पिशवी वगैरे गाठ सोडली, नमस्कार घातला, भगवंत नारायण तुम्ही नारायण आहे का, मला माहीत तुम्हाला माहीत, तर आता जावा तुमच्या मार्गाने पाण्यात, आम्ही जमिनीवरती राहणार, किती दिवस सिंटेक्समध्ये ठेवाय देवा, तर भविष्यात कधी दर्शन द्यायचं द्या, काय करायचं तुम्ही ठरवा. मग ती सोडली गाठ, जी असं गेलो माऊली तिथं विहिरीमध्ये जे गेले ते तिथून पुढं 8 महिने एक वेळा सुद्धा इकडून आले तिकडे गेले महाराज, इकडं तिकडं कधी नाही दिसले, कदापि नाही, एक वेळा सुद्धा नाही.
का कारण काय का न दिसण्याचं?
काय आता त्यासनीच माहीत हो, आम्हाच कायच माहीत, आम्ही परत विसरून गेलो, परत विसरूनच गेलो आम्ही कम्प्लिटली.
हम्म. हम्म, हम्म.
हां, मग काय नाही. आणि परत फिरून ती आषाढी एकादशी आली आणि इथं पायरीवरती मी तिथं गेलो पायरीवरती तिथं, आणि तिथं गेलो आणि तिथं बादली अशी भरून अशी पाण्याची वरती अशी घेतलून पाठीशी फिरणार, त्या क्षणाला असं दणका बसला बारडीला, मी आई गो केलं, ती बारडी पाणी वटलं आणि ह्या मुळेमध्ये टाकले.
हम्म. हा, म्हणजे तुम्ही जेव्हा विहिरीमध्ये बादली पाणी भरत होता, ते टक्कर दिली, बादलीला टक्कर दिली डायरेक्ट.
हो, त्यावेळी नाही दिसले, नाही नाही तसं नाही, अशी बादली भरून वरती आणली, वरती आणली आणि तिथं पाठीशी असं फिरावं लागतंय व मग ही एवढ्या क्षणात मी फिरणार, तेवढ्यात ह्याच्यात दणका बसला असा, आई गो केलं.
हा. हा हा.
अरे म्हटलं इथं कोणच नाही भगवंता सूर्यनारायणा, इथं मला फटका कुणी मारला. आज हे नारायण आले, सर्व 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 ठीक आहे, छान आहे बघा. आणि माणसाने कसं आहे, एक प्रेम, ही मायाशक्ती ही प्रेमच असं वेगळं आहे. प्रेम प्रेम प्रेम, प्रेमाच्या भाषा दोन आहे त्या, काय कुठल्या भाषेत बोलणार, कोणाचं नजऱ्या कसा. तर ह्या ब्रह्मांडात परमेश्वर आहेत का आहेत, मी अगदी जवळून परमेश्वराचं दर्शन घेतलं माऊली.